महाराजजी कीर्तन क्षेत्रामध्ये एक वेगळं त्यांचं स्वरूप तुम्हाला पाहायला मिळतं. महाराज म्हणतात की माझ्या कीर्तनापेक्षा मला पाहायला त्या ठिकाणी मंडळी येते. एक लक्षात घ्या महाराज, महाराज कीर्तन करत असताना, समाजामध्ये फिरत असताना, मी नंदुरबारचा आणि विभागीय वारकरी संप्रदायाचा अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे अनेक लोक मला फोन करतात की म्हणे महाराज रविकिरण महाराज असं का वागतात, असं का राहतात, किंवा त्यांचं स्वरूप असं का, कीर्तनामध्ये असं चालत नाही, तसं चालत नाही. परंतु मी त्यांना एक गोष्ट सांगितली, भक्तीमध्ये एकच प्रकारची भक्ती नसते, तर एक मधुरा नावाची भक्तीचा प्रकार असतो. ऐका बरं का, महाराज असं का राहतात त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कोणाची निंदा नाही, कोणाची स्तुती नाही. महाराजजींना अगदी लहानपणापासून आम्ही पाहतोय, आमची चांगली मैत्री आहे, परंतु जे चांगलं आहे ते चांगलं आहे, जे वाईट आहे ते वाईट आहे. महाराज ही जी भक्ती मार्गामध्ये मधुरा नावाची जी भक्ती आहे, जी वृंदावनमध्ये केली जाते, कृष्ण परमात्म्याची त्यांच्यावर विशेष कृपा झाली आणि त्यांनी असं समजलं की भगवंताला भाव लागतो आणि ती भक्ती आणि भाव गोपिकांनी पूर्णत्वाने दिला. आपण जर स्वतः गोपिका झालो तर भगवंत आपल्यावर लवकर कृपाशील होईल, म्हणून त्यांनी स्वतःला गोपी भाव स्वीकारला, मधुरा भक्ती स्वीकारली आणि भगवंताशी एकरूप झाले. ते भगवंताच्या गोपी झाल्या, भगवंत त्यांचा कृष्ण झाला आणि त्यांच्यावरती काय कृपा होते ती आम्ही त्या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमाने आम्ही पाहतोय. रवी बाबा त्या ठिकाणी काही ठिकाणी लोक म्हणतात, म्हणले रविकिरण महाराज असं तसं तसं, पण त्यांना एक शब्द असतो बाबाजी, म्हटलं रविकिरण महाराजांच्या वाणीने, रविकिरण महाराजांच्या प्रबोधनाने तमाशाकडे जाणारा तरुण जर कीर्तनाकडे वळत असेल तर आमचा रवी बाबा आमच्यासाठी आणि आमच्या संप्रदायासाठी खूप गोड आहे, खूप महान आहे आणि खूप चांगला आहे. आणि बाबाजी तुम्ही संप्रदायामध्ये तरुण पिढीला वळवलं, अनेक तरुणांना तुम्ही माडी घातल्या, याचा आम्हाला स्वाभिमान आहे आणि याचा आम्हाला त्या ठिकाणी आनंद आहे.